आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
यड्राव येथे भीमज्योत परिक्रमेचे उत्साहात स्वागत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आगमन सोहळ्यानिमित्त शिरोळ तालुक्यातून निघालेला भीमज्योत परिक्रम आज यड्राव गावातील छत्रपती राजर्षी शाहू चौक येथे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी व फुलांची उधळण करून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. प्रारंभी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्यास शिरोळ पंचायत समितीचे माजी उपसभापती सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच आलेल्या भीमज्योत परिक्रमेचे स्वागत माजी सरपंच सरदार सुतार व माजी उपसरपंच शिवाजी दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. जय भीमच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. तसेच ठिकठिकाणी भीमज्योत परिक्रमेची फुलांची उधळण, औक्षण, रांगोळ्या व सजावट करून गावातील प्रमुख मार्गावरून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी बौद्ध विहार येथे सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, प्रकाश अकिवाटे, जीवनधर मोरचिट्टे, महावीर पाटील, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, सुधीर आदमाने, ग्रामसेवक उमेश रेळेकर, अक्षय भोसले, बंडू दावाडे, विजय पाटील, सुजित गरड, परशुराम कत्ती, शिवानंद बिद्री, सुकुमार क्षीरसागर, शशुपाल प्रभावळकर, दत्तात्रय साळोखे, शिवाजी निंबाळकर, बाळासाहेब कांबळे, अर्जुन आदमाने, आनंदा कांबळे, नितीन बिरांजे, प्रमोद कांबळे, गुरुनाथ ढोबळे, सर्जेराव कांबळे, तानाजी सोनोले, प्रदीप हिंगे, महेश कुंभार, सचिन मगदूम, नेमगोंडा पाटील, प्रशांत आदमाने, नितीन हेगडे, राहुल माने, सोनल कांबळे, सुनील साळोखे, संदीप माने, संदीप काळगे, मंगल कांबळे, सौ चिमाताई आदमाने, सौ शुभांगी कांबळे, सौ स्तुती जगताप, सौ अरुणा कांबळे, सौ मयुरी कांबळे, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जनकार्य न्यूजसाठी यड्रावहून प्रतिनिधी उत्तम जगताप.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.